जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर भ्याड हल्ला या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर नवीन असाल तर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर जम्मू काश्मीरच्या pahalgam येथील बैसरण व्हॅलीमध्ये 22 एप्रिलला दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केलेला आहे. अत्यंत सुंदर असा निसर्गरम्य परिसर हा या बैसरण व्हॅलीमध्ये आहे, पर्यटन स्थळ आहे आणि या पर्यटन स्थळामध्ये पर्यटनाचा आनंद लुटणाऱ्या पर्यटकांना त्या ठिकाणी <clears throat> गोळ्या घालण्याचं काम अतिरेक्यांनी केलेलं आहे. तर हे अतिरेकी असतील, हे दहशतवादी असतील, तर निश्चितच यांनी केलेली कृती ही अत्यंत पाशवी आहे. त्यांनी अतिशय क्रूर पद्धतीनं, 4 लोक होते, 2 गटात ते विभागले आणि त्यांनी भारतीय सैन्याचा ड्रेस परिधान केला होता. आणि विशेष बाब म्हणजे कुठलाही आतंकवादी असो, दहशतवादी असो, तो स्वतः मरायला येतो. इथं मात्र तसं नाही, तर इथं मात्र यांनी स्वतःचं तोंड झाकलं होतं आणि त्यांनी हा भारतीयावर, हा भारताच्या सार्वभौमत्वावर या ठिकाणी हल्ला केलेला आहे. आणि या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे आणि या दहशतवादी हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये 6 जण हे महाराष्ट्रीयन या ठिकाणी आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे हल्ल्यावेळी कट्टरपंथीय दहशतवाद्यांनी धर्म विचारून आणि कलमा पडायला सांगून निष्पाप नागरिकांवर गोळ्या झाडलेल्या आहेत. विशेष बाब म्हणजे त्यांनी कुठल्याही महिलेवर गोळी झाडली नाही, कुठल्या बालकावर गोळी झाडली नाही आणि अशा प्रकारचं हे दुष्कर्म त्यांनी केलेलं आहे. काहीतरी हेतू, दहशत पसरवणे अशा प्रकारचा हेतू या ठिकाणी आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख 16 तारखेला एक भाषण करतात आणि हा जम्मू काश्मीर हा पाकिस्तानच्या गळ्याची नस आहे असं त्यांनी त्या एका व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. आणि एवढंच नाही तर त्यांनी द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि यापासूनच प्रेरणा घेऊन दहशतवाद्यांनी हल्ला केलाय की काय असं म्हणायला या ठिकाणी वाव आहे. ज्यावेळेस हल्ला झाला त्यानंतर सुद्धा पाकिस्तानचा सहभाग असल्याच्या अनेक गोष्टींचा पुरावा तेथे सापडलेला आहे. आणि या हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तय्यबाच्या TRF नावाच्या संघटनेनं घेतलेली आहे. आणि या हल्ल्यामुळं सर्वत्र अशा प्रकारचे गंभीर वातावरण निर्माण झालेलं आहे.
काही नवविवाहित जोडपे आपला हनीमून म्हणायला त्या ठिकाणी गेले होती. अनेक पर्यटक निसर्गाचा आनंद घ्यायला त्या ठिकाणी गेली होती, बालकांसह गेली होती आणि अशा प्रकारचा दुर्दैवी या ठिकाणी हा काही लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये एक भयानक विदारक दृश्य त्या ठिकाणी दिसलं. एक नवीन लग्न झालेलं जोडपं त्या ठिकाणी फिरायला जातं आणि त्या तरुणाला त्या ठिकाणी मारलं जातं आणि त्या डेड बॉडीजवळ त्याची पत्नी त्या ठिकाणी बसून असते. हे गंभीर भीषण दृश्य, हृदय हेलावणारं दृश्य या ठिकाणी. आता यावर केंद्रीय पातळीवरून अनेक प्रकारचे निर्णय घेतले जातील, परंतु याचं एक नरेटिव्ह पसरवलं जातंय की तिथं जात विचारून नाही तर धर्म विचारून गोळ्या घातल्या. धर्म विचारून जरी गोळ्या घातल्या असल्या तरी हे विदेशी लोकांचं कृत्य आहे, हे आतंकवाद्याचं कृत्य आहे, हे दहशतवाद्यांचं कृत्य आहे आणि त्यांचा हेतूच आहे भारतामध्ये अशांतता निर्माण करणं, हा त्यांचा हेतूच आहे. त्यांच्या हेतूला भारतीयांनी बळी पडू नये, कारण इथं या ठिकाणी मृत्यू पावणारामध्ये बहुसंख्य हिंदू जरी असले त्यात ख्रिश्चनही आहेत, त्यात मुस्लिमही आहेत, म्हणजे अनेकांचा समावेश यामध्ये आहे. आणि जर आपण अशी विभाजनवादाची रेषा ओढत असू तर या दहशतवाद्यांच्या मनसुब्यांना आपण साथ देत आहोत, अशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी होईल. आणि म्हणून हा अखंड भारत आहे, अखंड हिंदुस्थान आहे. या हल्ल्यानंतर इथल्या जम्मू काश्मीरच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर निदर्शनं करून या हल्लेखोराचा निषेध केलेला आहे आणि हा भारत एक आहे अशा प्रकारचा नारा त्या ठिकाणी दिलेला आहे. राष्ट्रवादीच्या नेत्या या ठिकाणी त्या ते फिरायला गेल्या होत्या, त्यांनाही एक अनुभव आला. त्यांना एका मुस्लिम ड्रायव्हरनं त्या ठिकाणी जेवू घातलं, त्यांना राहायची व्यवस्था केली. एक घोडेस्वार ज्यावेळेस ते बंदुका झाडण्याच्या तयारीत होते त्यावेळेस ती बंदूक तो हिसकून घेण्याचा प्रयत्न करतो. तो मुस्लिम आहे, म्हणजे असं नाही की तो हिंदू आहे, मुस्लिम आहे, तो पारसी आहे, ईसाई आहे. इथं भारतीय म्हणून त्यानं त्या घोडे म्हणजे आपल्या सोबत असलेल्या भारतीयांचं, इथं धर्माचा प्रश्न नाही, भारतीयांचं रक्षण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र काही सडक्या विचारांची, सडक्या मेंदूची लोक चुकीचा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. या हल्ल्यानंतर भारतानं तिन्ही सैन्य दलांना हाय अलर्टचा इशारा दिलेला आहे. पंतप्रधान narendra modi साहेबांनी या ठिकाणी CDSची बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये गृहमंत्री अमित शहा असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, अनेक उच्चपदस्थ अधिकारी या ठिकाणी या बैठकीला होते आणि भारतानं कठोर पावलं उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतानं पाणीबाणी लादण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतानं या ठिकाणी सार्कचा जो व्हिसा सवलत होती ती या ठिकाणी रद्द केलेली आहे. आपल्या देशामध्ये जे पाकिस्तानी नागरिक आहेत त्यांनी पुढच्या 48 तासामध्ये भारत सोडण्याचा या ठिकाणी त्यांना सोडावा लागणार नाही असा निर्णय घेतलेला आहे. कोणत्याही पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवेश दिला जाणार नाही असा कठोर निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की पाणी वाटप कराराला स्थगिती दिली आहे. 1960मध्ये सिंधू नदीच्या जे पाणी वाटप झालेलं आहे तर या पाणी वाटप नदी कराराला भारतानं स्थगिती दिलेली आहे. तर या सिंधू नदीच्या म्हणजे जो करार आहे त्यामध्ये चिनाब असेल, सिंधू असेल किंवा झेलम असेल या नद्याचं 80% पाणी वापरण्याचा अधिकार हा पाकिस्तानला होता. त्याचं पाकिस्तानचं 80% कृषी क्षेत्र या सिंधू नदीवर आहे आणि हा पाणी वाटप कराराला भारतानं स्थगिती दिलेली आहे. सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाला पाठिंबा देणे बंद करणार नाही तोपर्यंत या करारावरील स्थगिती कायम राहील अशा प्रकारचा कठोर निर्णय हा भारत सरकारनं घेतलेला आहे. त्याचबरोबर जे संयुक्त चेकपोस्ट होतं भारताचं आणि पाकिस्तानचं मिळून अटारी नावाचं, तर ते तात्काळ प्रभावानं बंद करण्यात आलेलं आहे आणि ज्यांनी अटारी मार्गे वैध मार्गानं प्रवेश केलेला आहे, सीमा ओलांडले, त्यांना 1 मे पर्यंत पूर्वी त्या मार्गानं परत येऊ शकतात अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याशिवाय नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तातील संरक्षण, लष्करी, नौदल, हवाई अधिकाऱ्यांनी एका आठवड्याच्या आत भारत सोडावा अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. भारतानं सुद्धा इस्लामाबादमधील स्वतःचं संरक्षण नौदल आणि हवाई दलाच्या सल्लागारांना परत बोलवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एक तणावाचं, चिंतेचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मात्र सरकारनं या ठिकाणी लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे, काही कठोर निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. श्रीनगरमध्ये किंवा या भागामध्ये अडकलेल्या लोकांना काढण्यासाठी, आपापल्या राज्यात सुरक्षित नेण्यासाठी वेगवेगळ्या राज्य सरकारने आपली विमानं त्या ठिकाणी पाठवलेली आहेत आणि सुरक्षित स्थळी लोकांना आपापल्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था ज्या त्या राज्य सरकारने केलेली आहे. 15 ते 16 राज्यामधील नागरिकांना, अगदी विदेशी पर्यटकांना सुद्धा या गोळीबाराचा, या दहशतवादाचा सामना या ठिकाणी करावा लागलेला आहे. अत्यंत गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मात्र भारत सरकारनं कठोर पावलं उचललेली आहेत. आपण सर्व भारतीयाचं कर्तव्य ठरतं की आपण भारतीय आहोत, हा आपला हिंदुस्थान हा आपला आहे आणि आपण एकात्मतेला कुठेही तडा जाऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण <clears throat> हा जो कोणी असेल तो आपला शत्रू आहे. मग तो pakistan असेल किंवा आणखी कोणी चिथावणीखोर असतील, तो आपला शत्रू आहे आणि या शत्रूचा आपण एक दिलानं मुकाबला केला पाहिजे. आणि जे दहशतवाद्याचं जे या ठिकाणी हे होतं, म्हणजे त्यांचा जो हेतू आहे तो आपण कुठेही साध्य होऊ दिला जाणार नाही, याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. ही तमाम भारतीयांची या ठिकाणी जबाबदारी आहे.